हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वडिलांचं गुपित. गावापासून थोडं लांब एक शहरी कुटुंब, जोशींचं. वडील शंकरराव जोशी हे नामांकित ठेकेदार. गावात वाडा, शहरात मोठं घर आणि ठेकेदारी व्यवसायात नाव. बायको सुचित्रा, मुलगा अमोल इंजिनिअर आणि मुलगी नेहा एम ए शिकणारी. कुटुंब श्रीमंत, पण घरातले सगळ्यांचं एकमेकांशी नीट जुळत नव्हतं. एके रात्री शंकरराव शहरातून गावी निघाले. दुसऱ्या दिवशी बातमी आली, त्यांच्या गाडीचा अपघात झाला. गाडी दरीत कोसळली आणि शंकरराव जागीच ठार झाले. घरात शोककळा पसरली. लोक म्हणाले, गाडीचा ब्रेक फेल झाला, अपघात झाला. सगळे मान्य करायला तयार झाले, पण नेहा मात्र शांत राहिली. तिच्या डोळ्यात संशयाचा एक ठसा होता, कारण वडील नेहमी काळजीपूर्वक गाडी चालवायचे. त्या रात्री त्यांनी फोन करून सांगितलं होतं, "नेहा, उद्या तुला काही खास सांगायचं आहे." त्यामुळे नेहा शोधायला लागली. गाडीच्या रिपोर्ट्समध्ये काही विचित्र गोष्टी आढळल्या. मेकॅनिक म्हणाला, "मॅडम, ब्रेकची वायर कापलेली होती, ती आपोआप तुटली नाही." हे ऐकून नेहा दचकली. काही महिन्यांपूर्वी शंकररावांनी एक नवीन वसीयत केली होती. त्यात मुलगी नेहाला जास्त हिस्सा दिला होता, कारण तिच्या वडिलांच्या कामात तिचा खूप रस होता. अमोल मात्र पैशांच्या मागे लागलेला. आई सुचित्रा खूपच गप्प बसली होती. अंत्यसंस्कारानंतर एका रात्री नेहाने ऐकलं, आई आणि अमोल हळू आवाजात बोलत होते. अमोल म्हणत होता, "सगळं ठरल्याप्रमाणे झालं. आता वसीयतीचा खेळ आपल्या हातात आहे." आईने त्याला थांबवलं, "जास्त बोलू नकोस, कुणी ऐकलं तर संपलं आपलं." नेहाचं रक्त गोठलं. हळूहळू सत्य बाहेर आलं. नेहाने वसीयतीच्या कागदपत्रांचा शोध घेतला. त्यात स्पष्ट लिहिलं होतं, माझ्या संपत्तीचा मोठा भाग नेहाला द्यावा. याच कारणामुळे आई आणि भाऊ या दोघांनी षडयंत्र रचून वडिलांचा अपघात घडवून आणला होता. पण खरं वळण पुढे आलं. नेहाने पुरावे पोलिसांकडे दिले. तपास सुरू झाला. अमोलने कबुली दिली की त्याने मेकॅनिकला पैशाने विकत घेऊन ब्रेक कापायला लावला. पण आई सुचित्रा मागे उभी राहिली. "मी फक्त मुलासाठी केलं," ती म्हणाली. शेवटी न्यायालयात अमोलला शिक्षा झाली. आईवर कारवाई झाली.
नेहा मात्र वडिलांच्या आठवणीसाठी पुढे सरसावली. तिने वडिलांचा ठेकेदारी व्यवसाय स्वतः हातात घेतला. शंकररावांचं नाव गावात जिवंत ठेवलं. तिने आईला माफ केलं, पण अमोलला नाही. आणि कथेच्या शेवटी नेहा वडिलांच्या फोटोसमोर उभी राहून म्हणाली, बाबा, तुमचं जाणं अपघात नव्हतं, तर ते घरातल्या लोकांनीच ठरवून केलं होतं. पण तुमच्या शिकवणीमुळे मी सत्य उघड केलं. आता मी तुमचं स्वप्न पूर्ण करेन. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.